सांगली चांदणी चौक येथे रुद्राणी फाउंडेशनच्या वतीने कन्यारत्न ठेव योजना दोन हजार तेवीस पर्व सातवे या कार्यक्रमाचे आयोजन एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता रवींद्र शिंदे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेतून करण्यात आले आहे. रुद्राणी फाउंडेशन संस्था गेल्या दोन हजार तेरा पासून सांगलीमध्ये अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. यामध्ये वृक्षारोपण, भगिनी निवेदिता प्रतिष्ठान, यशवंतनगर येथील मुलींना शैक्षणिक साहित्य वाटप, अन्नदान, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, सन दोन हजार तेरा रोजी राजीव गांधी जीवनदायी योजनेचे नागरिकांना मोफत आरोग्य कार्ड वाटप, तसेच वृद्धाश्रमात फळ वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर, दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत, भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन. त्याचप्रमाणे दोन हजार पंधरापासून कन्यारत्न ठेव योजना सुरू करून स्त्री भ्रूण हत्याविरुद्ध व्यापक जनजागृती करण्यात आली आहे. ही योजना संस्थेच्या महत्त्वाकांक्षी सामाजिक उपक्रम आहे. दोन हजार पंधरापासून दरवर्षी समाजातील गरीब व गरजू कुटुंबात जन्म घेतलेल्या पाच वर्ष गटातील किंवा त्याखालील पन्नास मुलींच्या नावावर प्रत्येक बँकेत दोन हजारची ठेव तिच्या वयाच्या अठराव्या वर्षा वयापर्यंत ठेवून सदर ठेव पावतीचे वितरण कन्यारत्न ठेव योजना या कार्यक्रमामध्ये केले जाते. गेल्या सहा वर्षात तीनशे चोपन्न लहान मुलींच्या नावावर ठेवीत ठेवून स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध व्यापक जनजागृती केली आहे. यंदाचे वर्ष हे रुद्राणी फाउंडेशनच्या दशकपूर्ती वर्ष असून कन्यारत्न ठेव योजना सातवे वर्ष या वर्षी एकशे पंचावन्न पावतीचे वितरण करून पाचशे लाभार्थ्यांचा टप्पा पार करण्यात येणार आहे. हा सोहळा मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता चांदणी चौक सांगली ते आयोजित करण्यात आला आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रुद्राणी फाउंडेशनचे रवींद्र शिंदे यांनी केले आहे.
रुद्राणी शिंदे यांच्या सोळाव्या जयंतीनिमित्त रुद्राणी फाउंडेशन सांगली यांच्या वतीनं कन्यारत्न ठेव योजना दोन हजार पंधरा साली सुरू केली. दोन हजार पंधरापासून दोन हजार एकोणीसपर्यंत दरवर्षी पन्नास गरीब कुटुंबातील मुलींच्या नावावर प्रत्येकी दोन हजार रुपयाची ठेव ठेवण्याचा उपक्रम संस्थेने हाती घेतलेला होता. पंधरा ते एकोणीस दोनशे एकावन्न मुलींच्या नावावर ठेव ठेवली. कोरोनामध्ये दोन वर्ष कार्यक्रम आम्हाला करता आला नाही आणि दोन हजार बावीसला आम्ही एकशे तीन मुलींच्या नावावर ठेव ठेवली. यावर्षी मला सांगायला अभिमान वाटते की संस्थेचे हे दशकपूर्ती वर्ष आहे आणि दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आम्ही एकशे पंचावन्न मुलींच्या नावावर ठेव पावती ठेवत आहोत. एकशे पंचावन्न मुलींच्या नावावर ठेव पावती ठेवून आम्ही या दशकपूर्ती वर्षानिमित्त आम्ही पाचशेचा टप्पा आम्ही ओलांडलेला आहे. पाचशे नऊ मुलींना आतापर्यंत आम्ही ठेव पावती आम्ही या संस्थेच्या माध्यमातून ठेवलेला आहे. सदरचा कार्यक्रम दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळवारी सायंकाळी सहा वाजता चांदणी चौक येथे आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास माननीय सौ निवेदिता सुधीर पवार, धर्मादाय आयुक्त कोल्हापूर, माननीय सुनील पवार, आयुक्त तथा प्रशासक मनपा, त्याचप्रमाणे आमच्या अ, संस्थेचे संस्थेवर नितांत प्रेम असलेले मान्य श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, अ, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे मुख्य सरकारी वकील अ, मान्य प्रमोद भोकरे, त्याचप्रमाणे अ, इतर मान्यवर अ, पृथ्वीराज बाबा पाटील असतील, पद्माकर जगदाळे सर असतील, अ, त्याचप्रमाणे अ, अ, म- कोल्हापूर जिल्ह्यातील वकील मंडळी असतील, ही सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि संस्थेचा हा अ, दशकपूर्ती सोहळा उद्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये चांदणी चौक येथे साजरा होत आहे. तर नागरिकांना माझं आव्हान आहे की या सदर कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं आणि संस्थेच्या कन्यारत्न ठेव योजनेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. एवढं बोलून माझं दोन.